अरे मनोज, खूप चिंतित दिसतोयस. अरे मित्रा, नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा टोमॅटोची वाढ खुंटली. तसेच निमॅटोड आणि मर रोगामुळे झाडं पिवळे पडून वाळून चालली आहेत. अरे मित्रा, निमॅटोड क्लिअर आहे की. हे निमॅटोड क्लिअर जंतूंमुळे पीक निस्तेज होणे, पानांचा आकार लहान होणे, पाने पिवळी पडून वाळणे व पिकांची वाढ खुंटणे, तसेच फुले येण्याची कालावधी लांबणे अशा सर्व समस्यांचे उत्तम उपाय आहे. तसेच हे सर्व पिकांच्या मुळांवरील न्यूमॅटोडच्या गाठींवर शंभर टक्के नियंत्रणासाठी उपयुक्त आहे. याच्या वापराने मररोग, डंपिंग ऑफ ही कंट्रोल होते. हे आपल्याला ड्रिपद्वारे फक्त दोनशे ग्राम प्रति एकर घ्यावे लागते. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे निमॅटोड क्लिअरचा वापर हा सर्व भाजीपाला आणि फळबागेसाठीही करता येतो. अरे वा, हे तर खूपच छान आहे. परंतु यांच्याशी संपर्क कसा करायचा? नऊ सात सहा सहा नऊ नऊ तीन चार शून्य सात वर कॉल करा किंवा ई ॲग्रो मार्टच्या यूट्यूब चॅनलवर व्हिजिट करा.